नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. दहावी बारावीच्या परीक्षेचं टेन्शन आलं तर टेन्शन घेऊ नका, कारण यावर उपाय म्हणून महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं समुपदेशकांची नियुक्ती केली असून या संदर्भातील फोन नंबर देखील जाहीर केले आहेत. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या मानसिक दडपणातून आणि ताणतणावातून बाहेर काढण्यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं समुपदेशकांची नियुक्ती केली आहे. विद्यार्थ्यांना मानसिक दडपण आलं तर त्यांनी समुपदेशकांना कॉल करावा असं आवाहन राज्य शिक्षण मंडळाच्या सचिव अनुराधा ओक यांनी केलंय. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात येणारी बारावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते एकोणीस मार्च तसेच माहिती तंत्रज्ञान व सामान्य ज्ञान विषयाची ऑनलाईन परीक्षा वीस ते तेवीस मार्च आणि दहावीची परीक्षा एक ते सव्वीस मार्च दरम्यान घेण्यात येणार आहे. परीक्षा काळात अनेक विद्यार्थी नकारात्मक विचाराने आणि परीक्षेच्या भीतीने मानसिक दडपणाखाली असतात. विद्यार्थ्यांना नैराश्यातून बाहेर काढण्यास मदत करण्यासाठी ऑनलाईन समुपदेशन करण्यासाठी राज्य मंडळ स्तरावरून समुपदेशकांची नियुक्ती केली आहे. समुपदेशक परीक्षा कालावधीत सकाळी आठ ते रात्री आठ या कालावधीतच विद्यार्थ्यांना भ्रमणध्वनीद्वारे निशुल्क आवश्यक ते समुपदेशन करतील. पाहुयात विद्यार्थी कोणत्या भ्रमणध्वनी क्रमांकावर फोन करून समुपदेशन घेऊ शकणार आहेत ग्राफिक्सच्या माध्यमातून. सात तीन आठ सात चार शून्य शून्य नऊ सात शून्य, नऊ शून्य एक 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 आठ चार दोन चार दोन, आठ चार दोन एक एक पाच शून्य पाच दोन आठ, आठ दोन सहा तीन आठ सात सहा आठ नऊ सहा, आठ तीन सहा नऊ शून्य दोन एक नऊ चार चार, आठ आठ दोन आठ चार दोन सहा सात दोन दोन, नऊ आठ आठ एक चार एक आठ दोन तीन सहा, नऊ तीन पाच नऊ नऊ सात आठ तीन एक पाच, सात तीन आठ सात सहा चार सात नऊ शून्य दोन आणि नऊ शून्य एक एक तीन शून्य दोन नऊ नऊ सात. विद्यार्थी या क्रमांकावर फोन करून समुपदेशन घेऊ शकणार आहेत. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.